परभणी येथील सोमनाथ सुर्यवंशी या वडार युवकाचा पोलिसी अत्याचारात बळी गेला आहे. या संदर्भात वडार समाजांनी तीव्र निषेध व्यक्त करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन दोषींवर कठोर दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. वकिली शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सुर्यवंशी या युवकाचा अमानुष मारहाणीत पोलिसांकडून अमानुष मारहाण करून त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप देखील वडार समाजाच्या वतीने करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी डॉक्टर श्रावण रॅपनवाड, केशव मुद्देवाड, बाबूराव धोत्रे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
परभणी दंगली प्रकरणी ताब्यात घेतलेले कायद्याचा विद्यार्थी, वडार समाजाचा युवक सोमनाथ व्यंकट सुर्यवंशी या विद्यार्थ्याची पोलिसांच्या अमानुष मारहाणीमध्ये या ठिकाणी हत्या झालेली आहे, त्याचा मृत्यू झालेली आहे. पोलिसांनी अतिशय अमानुषपणे मारहाण करून त्याची हत्या केलेली आहे. या हत्येचा सी बी आय चौकशी करून दोषी पोलीस अधिकारी घोरबांड आणि पोलीस कर्मचारी या सर्वांना मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी आणि याची सी बी आय चौकशी करावी म्हणून आज आम्ही मुख्यमंत्र्यांकडं निवेदन दिलेलं आहे नांदेड जि जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत. हा विद्यार्थी हा कायद्याचा विद्यार्थी असून आणि तो त्या ठिकाणी पी एच डी करतो आहे आणि त्या विद्यार्थ्याला एखाद्या तथाकथित आरोपीच्या मोबाईलच्या संपर्कावरून त्याला ताब्यात घेण्यात येते आणि त्याच्यावर एवढा मोठ्या प्रमाणात अत्याचार होतो, त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू होतो. हे म्हणजे कुठेतरी निजामशाहीला आल्यासारखी या ठिकाणी हुकुमशाही आल्यासारखी वागणूक हे पोलीस करीत आहेत. म्हणून वडार समाजाने या घटनेचा तीव्र निषेध करून सी बी आयची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केलेली आहे. आणि येत्या काळामध्ये संविधान रक्षणासाठी वडार समाज हा पूर्ण ताकदीनिशी प्रत्येक आंदोलना आंदोलनामध्ये उतरेल आणि या संविधान युद्धामध्ये संविधान संरक्षणार्थ आम्ही रस्त्यावर उतरून अगदी निकराची लढाई द्यायला आम्ही तयार आहोत.
परभणी येथे जे निंदनीय घटना घडलेली आहे, संविधानाच्या रक्षणार्थ मैदानात उतरलेला शहीद ॲडव्होकेट सोमनाथ सुर्यवंशी हा वडार समाजात जन्मलेला कार्यकर्ता असून तो एक भीमसैनिक होता आणि संविधानाच्या या लढाईमध्ये त्याला शहीद मरण आलं. त्याच्यावर जो पोलिसांनी बेसुमार लाठीमार केला, त्याच्यावर अत्याचार केले, त्या अत्याचारातूनच त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि आम्ही सर्व भारतातील हे जे आज लोकशाही जगत आहे त्या संविधानामुळे जगत आहेत. आमची लढाई संविधानामुळे आहे. यापुढेही आम्ही संविधानासाठी शेवटीपर्यंत किती जरी असे वडार समाजातील आमचे तरुण बळी गेले तरी आम्ही संविधान वाचवण्यासाठी तत्पर राहू. आणि यापुढे जर आमच्या ॲडव्होकेट सोमनाथ सुर्यवंशी यांना न्याय नाही मिळाला तर महाराष्ट्रभर आम्ही वडार समाज गप्प बसणार नाही, आंदोलन पेटू.